Doctor Bhanudas G Dere English medium school, junior college आणि Galaxy pre school Sangamner. Playgroup ते इयत्ता बारावी सायन्सपर्यंतच्या वर्गांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. संगमनेर शहरातील सर्वात दर्जेदार तसेच सर्वात कमी फी असलेली सर्वोत्तम शाळा. इयत्ता दहावी आणि बारावीच्या पहिल्या बॅचपासून शंभर टक्के उत्कृष्ट निकालाची परंपरा. स्कॉलरशिप, ऑलिम्पियाड, ड्रॉइंग परीक्षा आणि स्पर्धा परीक्षेचं सखोल मार्गदर्शन तसेच practice. Akole bypass road, Ganesh Nagar, golden city, Sangamner. संपर्क पंच्याण्णव सातशे नव्वद चोपन्न शून्य चौऱ्याऐंशी. पारनेर तालुक्यातील मौजे धोत्रे बुद्रुक येथील ग्रामपंचायत अंतर्गत पाणीपुरवठा स्वच्छता समिती इतिवृत्त दप्तर तपासणी ते दप्तर गहाळ झाल्यापासून पुरावे देऊनही पारनेर पंचायत समितीनं कुठलाही गुन्हा दाखल केला नाही. पारनेर पंचायत समिती अंतर्गत चोंभूत ग्रामपंचायतीचे ग्रामविकास अधिकारी यांनी महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा फुले जयंतीच्या दिवशी प्रतिमा पूजन न केल्यामुळं कर्तव्यात कसूर करून महामानवाचा अपमान केल्याप्रकरणी त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करावी. श्रीगोंदा येथील शिरसगाव बोडखा ग्रामपंचायतमध्ये सन दोन हजार वीस ते तेवीसमध्ये झालेल्या कामात मोठ्या प्रमाणामध्ये गैरव्यवहार झालाय. त्याबाबत जिल्हा परिषद यांना पत्रव्यवहार करून देखील कारवाई झाली नाही. पारनेर तालुक्यातील वारणवाडी येथील जलजीवन मिशनचं काम अतिशय निकृष्ट पद्धतीचं झालंय, मात्र तरीही त्याला बिल अदा केलं गेलंय. त्यामुळं अशा विविध मागण्यांसाठी निवारण निर्मूलन सेवा समितीच्या वतीनं जिल्हा परिषद कार्यालयासमोर जिल्हाध्यक्ष अरुण रोडे यांनी आमरण उपोषण सुरू केलंय.
गेली एक वर्षापासून जिल्हा परिषद अहमदनगर याकडे वारंवार तक्रारी करून वेळोवेळी उपोषणाची इशारे देऊनही अद्ययावत कुठलीही कारवाई या जिल्हा परिषदने केलेली नाही. पारनेर तालुका व श्रीगोंदा तालुक्यामध्ये अनेक जलजीवनचे कोट्यवधी रुपयाचे कामं चालू आहेत. त्यामध्ये वारणवाडी, चोंभूत, कासाऱ्यामध्ये अशी परिस्थिती, कासारे ग्रामपंचायतीच्या अंतर्गत ज्या ठेकेदारांनी आज भरमसाठ एकदम निकृष्ट दर्जाचे काम केलेले आहेत आणि ते निकृष्ट दर्जाचे काम करूनही ते काम अर्धवट सोडून त्या ठेकेदारांनी तिथून पलायन केलेले आहे. आज म्हणजे उन्हाळ्याचे दिवस होते, आज ठीक आहे पावसाळा चालू आहे, पण उन्हाळ्याच्या दिवसामध्ये या पाण्यासाठी अनेक ठिकाणी त्या ग्रामस्थांना भटकंती करावं लागते आणि शासनाने एवढे कोट्यवधी रुपये दिलेत तर त्याचा उपयोग, कारण प्रत्येक गावामध्ये कोट्यवधी रुपये देऊन ते त्या योजनेसाठी पाणीच्या प्रश्नासाठी परत शासन त्या निधी देणार नाही आहे. त्यामुळे ते कामं जे आहेत एक अतिशय चांगल्या दर्जाचे झाले पाहिजे होते. परंतु काय होतं आहे, प्रत्येक अधिकारी हा फक्त कमिशन बेसवर फाईल इकडून तिकडे जात असतात आणि त्या ठेकेदाराला ठेकेदाराशी आणि शासनाशी संगनमत करून या ग्रामस्थांना त्याचा त्रास सहन करावा लागत आहे. त्याचबरोबर पारनेर तालुक्यातील धोत्रे ग्रामपंचायत अंतर्गत सन दोन हजार सतरापासून तर आज अखेर भारत निर्माण पाणीपुरवठा योजना दोन कोटी चौदा लाख रुपयाचं काम झालेलं आहे. ते पाणी त्या पाणीपुरवठ्याचं ते त्या गावाला पाणी मिळालंच नाही, परंतु जे काम जे पाणी स्वच्छता समितीने घेतलं होतं दोन कोटी चौदा लाख रुपयाचं, त्या समितीचं दप्तरच ते अद्ययावत तिथं उपलब्ध नाही आहे. त्याबाबत तेथील ग्रामसेवकांनी यांनी का दप्तर उपलब्ध नाही आहे असं लेखी पत्र पण दिलेले आहे. तरी अद्ययावत त्याबाबत आम्ही पोलीस स्टेशनला पण तक्रार केली. पोलीस स्टेशननी पत्र दिले पंचायत समितीला का एक आधी गुन्हा दाखल करण्यासाठी एक अधिकारी प्राधिकृत करा म्हणून, तरीही अद्ययावत त्या पारनेर पंचायत समितीने कुठलाही गुन्हा संबंधित ग्रामसेवक संबंधित असणारे त्या समितीच्या अध्यक्ष यांच्यावर कुठलाही गुन्हा दाखल केला नाही. आज जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत या उपोषणापासून मी परावृत्त होणार नाही. त्याचबरोबर अहमदनगर जिल्हा विद्या प्रसारक समाजाचे सद्गुरू माध्यमिक विद्यालय मेहकरी या विद्यालयाचे शिपाई बेरड अशोक भानुदास यांनी शासनाचा सन दोन हजार पाच नंतर जे तीन अपत्य झालेले आहे ते शासन परिपत्रकानुसार यांना शासकीय सेवेतून बडतर्फ करण्याचे शासन निर्णय आहे, परंतु त्या शासनाची पायमल्ली करून संबंधित असणारे त्या जिल्हा मराठा समाजाचे अध्यक्ष व विश्वस्त यांनी त्या शिपायास पाठीशी घातलेले आहे. त्यामुळं त्याला तात्काळ बडतर्फ नाही केलं तर यापुढील त्या संबंधित विश्वस्तांच्या विरुद्ध तक्रार करण्यात येईल. जो मिळत नाही तोपर्यंत आम्ही हे उपोषण सोडणार नाही. तरी प्रशासनाने आम्ही बसलेल्या उपोषणाची किंवा माझ्या असणाऱ्या तक्रारीची दखल घ्यावी आणि तात्काळ कारवाई करावी.
यावेळी तालुका अध्यक्ष निवृत्ती कासुटे, सदस्य बाळासाहेब धडम, गुलाब शिंदे, दत्तात्रय शिंदे, अशोक शिंदे यांनी देखील उपोषणात सहभाग घेतलाय. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.